हाय व्होल्टेज ड्रामा आणि रोमांस असलेल्या सर्किट या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच सोशल मीडियावर लॉन्च करण्यात आला. चित्रपटाच्या टीझरमधून निर्माण झालेली उत्सुकता आता ट्रेलरमधून शिगेला पोहोचली असून सर्किट हा चित्रपट 7 एप्रिलला प्रदर्शित होणार आहे. भांडारकर एंटरटेनमेंट आणि पराग मेहता प्रस्तुत सर्किट या चित्रपटाची निर्मिती मधुर भांडारकर, फिनिक्स प्रोडक्शनच्या पराग मेहता, अमित डोगरा आणि देवी सातेरी प्रोडक्शनच्या प्रभाकर परब यांनी केली आहे. स्वरूप स्टुडिओचे सचिन नारकर, विकास पवार तर फिनिक्स प्रोडक्शनचे अल्पेश गेहलोत, कीर्ती पेंढारकर, आकाश त्रिवेदी, मनोज जैन, मोहित लालवानी चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. आकाश पेंढारकर यांनी या चित्रपटातून आपले दिग्दर्शकीय पदार्पण केले आहे. आनंद पेंढारकर, जितेंद्र जोशी यांनी गीतलेखन तर अभिजित कौठाळकर यांचं श्रवणीय संगीत या चित्रपटाला लाभलं आहे. संजय जमखंडी यांनी रूपांतरित कथा आणि संवाद लेखन, शब्बीर नाईक यांनी छायांकन तर अतुल साळवे यांनी कार्यकारी निर्माता म्हणून जबाबदारी निभावली आहे. आतापर्यंत टीझरमध्ये वैभव तत्ववादी, हृता दुर्गुळे, रमेश परदेशी यांची भूमिका आपल्याला पाहायला मिळाली होती आणि आता ट्रेलरमध्ये अभिनेते मिलिंद शिंदे यांची दमदार एंट्री झाली आहे. वैभवनं या चित्रपटातील भूमिकेसाठी मेहनत घेऊन सिक्स पॅक बॉडी केली आहे. या लुकचं खूप कौतुकही झालं आहे. पण वैभवच्या या सिक्स पॅक लुकचं महत्त्व चित्रपटाच्या धमाकेदार ट्रेलरमधून दिसतं. त्यामुळे रोमांस आणि तगडी ॲक्शन या चित्रपटात आहे. सतत वैतागणाऱ्या, चिडणाऱ्या तरुणाची गोष्ट या चित्रपटात असल्याचं ट्रेलरमधून कळतं. पण तो असा का आहे, त्याच्यावर सतत मारधाड करण्याची वेळ का येते, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं प्रत्यक्ष चित्रपटातच मिळतील. त्यामुळे आता केवळ काहीच दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे. 7 एप्रिलला सर्किट सर्वत्र प्रदर्शित होणार आहे.